आणि गेले इतक्या वर्षाचा अनुभव बघून आता यावर्षी आमचे महाराष्ट्र क्रिकेट संघाचे अध्यक्ष आमचे पक्षाचेच आहेत आमदार, युवा आमदार, संघर्ष नेता रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून मला वर्ल्ड कपला देखील चान्स मिळाला. प्रोफेशनल क्रिकेट मागाशी मी तुम्हाला म्हणलं, मी कधी खेळलो नाही, टेनिस खेळत होतो, चांगल्या लेवललाही खेळलो, पण मग एक वेगळं फील्ड आपण क्रिकेटमध्ये नाव कसं कमवायचं, तर मी मग स्कोरिंगला आलो. कारण का माझं कसं हँडरायटिंग चांगलं होतं, इंग्लिश मराठी. आज क्रिकेट स्कोरिंग जर का तुम्ही विषय धरलात तर तिथं सीट जी भरावं लागतात, ज्या गोष्टी करावं लागतात, टेक्नॉलॉजीचा वापर जर करावा लागतो, तो मला 2008-9ला मी इझिली गेन केला, कारण इंजिनिअरिंग माझं बॅकग्राऊंड आहे.
ओके. नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मिलिंद गोरे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. मिलिंद गोरे सर हे राष्ट्रवादीचे विद्यमान सध्या सोशल मीडियाचे प्रदेश सरचिटणीस आहेत. तर सर, तुमचं सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
तर सरांची जी सुरुवात आहे, सर 2007 पासून क्रीडा क्षेत्र असेल किंवा राजकारण असेल, या दोन्ही गोष्टी कशा पद्धतीने हाताळतात आणि त्यांचा आजपर्यंतचा राजकीय किंवा क्रीडा क्षेत्रातील जो संघर्ष असेल किंवा यश असेल आणि त्यांना आलेल्या अडचणी असतील, त्या संदर्भात आज आपण सरांकडून सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. सर, तर तुमच्याबद्दल थोडक्यात आम्हाला आमच्या दर्शकांना माहिती सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम आपण हे मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. सर्वात प्रथम मी माझं नाव सांगतो. मी मिलिंद मारुती गोरे, वय माझं आता 44 आहे. मी क्रीडा क्षेत्रात 2007 पासून असलो तरी त्याच्या आधी मी माझं बेसिक एज्युकेशन पूर्ण केलं होतं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन. त्याच्यानंतर 2007ला मला जसं क्रिकेटमधली तर पहिल्यापासून आवड होतीच, शालेय आणि कॉलेज जीवनात मी पंचाकडं म्हणून मी महत्त्वाचं बघत होतो. मी टेनिस बॉल क्रिकेट प्लेअर होतो, पण लेदर जे प्रोफेशनल क्रिकेट आहे ते खेळत नव्हतो, पण आवड जपली होती. आणि त्याच्यातून मी एक वेगळं फील्ड म्हणून मी स्कोरिंग आणि अंपायरिंगकडे हे झालो. त्याच्यानंतर शेवटी घरी असल्यामुळं, संसाराचा विषय झाल्यामुळं मी जॉब पण केला. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी मी कंपनी जॉब केला. त्यावेळेला क्रिकेटची आवड जपलीच होती. पुणे मुंबईत मी स्कोरिंग करतच होतो. अंपायरिंगची एक्झाम मी स्टार्टिंगला पण एक दिली होती, पण त्याचा निकाल यायला वेळ लागला. त्यानंतर पुन्हा एकदा दिली 2014-15ला. त्या 15च्या एक्झामला मी स्टेट पॅनलला लेखी परीक्षा जी होती त्याच्यात पास झालो. आणि ती पास झाल्या झाल्याच व्हेरी नेक्स्ट इयर म्हणजे 2016ला माझी प्रॉपर राजकारणात एंट्री झाली ती सोशल मीडियावर. कारण का मी आधी कंटिन्यू जवळपास फेसबुक, व्हॉट्सअप आणि ट्विटर हे फार पूर्वीपासून वापरत होतो.
ओके.
त्याच्यामुळे इथल्या काही लोकांनी, राजकीय लोकांनी ते माझं प्रगल्भ ओळखलं आणि ते त्याचा माझा प्रभाव जाणून घेतला आणि 2016ला मला राष्ट्रवादीचं पद बहाल केलं. आणि पहिल्यापासून कसं मी पवार साहेबांच्या प्रभावाखाली होतो. त्यांची व्यक्तीसाठी जो एवढा मोठा भारतात नाव दिलं जातं ते पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्याच्यानंतर महिलांचं जे धोरण आहे ते पवार साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात राबवलेलं आहे. आलं लक्षात? तुमच्या माझ्या घरच्या जी मंडळी आहेत, बहीण आहे, आई आहे, ह्यांना आपल्या वडिलोपार्जित असू दे किंवा इस्टेटीत हिस्सा जो आहे तो पवार साहेबांमुळे मिळालेला आहे.
ओके.
अशा अनेक गोष्टी ते प्रभाव माझ्यावर थोडा वेळ गेला. आणि मेनली म्हणजे पवार साहेबांचं क्रिकेटमधलं जे काम होतं ते मला खूप जवळून बघितलेलं आहे. कारण 2008, 9, 10 मी मुंबईतच होतो वास्तव्याला, नोकरी तिथंच करत होतो, स्कोरिंग होतं तिथंच, मी अंपायरिंगची एक्झाम वगैरे स्कोरिंगची एक्झाम तिथं टॉप केलं होतं.
त्यामुळे प्रभाव खूप होता. तेव्हापासून मी एंट्री केली. पवार साहेबांचा विषय तर पहिल्यापासून मनात मानत होतो, त्यामुळे पक्षाचं माझं काम त्यावेळेला सुरू झालं.
ओके.
क्रिकेटचं काम आस्थागतही करतोय आणि राजकारणाचंही काम आस्थागत करतोय.
परवा जे झाले विश्वचषक सामने आहेत त्याच्यामध्ये तुमची MCA कडून Scorer मीडिया म्हणून तुमची नियुक्ती करण्यात आली होती, तर तो अनुभव कसा होता सर तुमचा?
तो तर विलक्षण अनुभव होता. कारण तुम्हाला जसं म्हटलं 2007ला मी स्कोरिंग चालू केलं, ह्याच ग्राउंडवर ह्याच ठिकाणी मी सुरू केलं. 2009लाच त्यावेळेला एक अंडर 15ची मॅच होती इथं महाराष्ट्र मुंबई, त्याच्यात पण मी मीडिया Scorer म्हणून लॅपटॉपवर पहिल्यांदा सुरुवात केली. सॉफ्टवेअर होतं जे इंग्लंडमध्ये फक्त वापरलं जायचं, ते इंडियात फार कमी लोकांना माहीत होतं. मी त्याच्यावरती स्टडी केला, अभ्यास केला, सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यात अपडेट्स घेतले आणि इथंच ह्या ग्राउंडवरती पहिल्यांदा केलं. आणि ते घेऊन मी पुण्याला काम केल्यावर मला तिथं बोर्डाच्या मॅचेस मिळाल्या, तिथं चांगल्या मॅचेस मी केल्या. तेच वापर मी मुंबईत केला. आणि गेले इतक्या वर्षाचा अनुभव बघून आता यावर्षी आमचे महाराष्ट्र क्रिकेट संघाचे अध्यक्ष आमचे पक्षाचेच आहेत आमदार, युवा आमदार संघर्ष नेता रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून मला वर्ल्ड कपला देखील चान्स मिळाला. मी तुम्हाला म्हटलं ना 2007ला मला चांगलं वाटलं, हँडरायटिंग झालं, मी मॅन्युअल स्कोरिंग चालू केलं. त्यावेळेला मोबाईल स्कोरिंग वगैरे काही नव्हतं, लॅपटॉप स्कोरिंग, कारण माझ्याकडे पहिल्यापासून लॅपटॉप होता, त्यामुळे मी लॅपटॉपवरती हे झालो. मी गेन पकडला, मला बाहेरचे चान्सेस चांगले मिळाले तिथं. त्यावेळेला 2009ला मी 8लाच एक्झाम दिली अंपायरिंगची. एक सिस्टीम वेगळी होती की जे पास झाले त्यांनाच फक्त ते पुढच्या परीक्षेला बोलवायचे. नाही, याला मी काय खचलो नाही. तिथनं मग मला चला अंपायरिंग तर चालू करू. आणि ही कसं आहे, अंपायरिंग आणि स्कोरिंगची एक्झाम आपल्या बाकीच्या एक्झाम सारखं नाही आहे. इथं काय करावं लागतं, इथं वरनं जेव्हा एक्झाम अनाऊन्स होती तेव्हाच फक्त अपिअर व्हावं लागतं.
ओके.
इथं दरवर्षी नसती एक्झाम, आपली सहामाही असल्यासारखं, वार्षिक असल्यासारखं अशी एक्झाम नसती. त्याच्यामुळं ज्या वेळेला ही अपेअर होती एक्झाम तेव्हाच द्यावं लागतं. 2011ला एक बोर्डाची एक्झामचा विषय झाला होता, पण त्यावेळेला काही इथल्या लोकांनी इतकं विचित्र घाणेरडं राजकारण केलं, काही लोकांच्या नतद्रष्टपणामुळं तो माझा गोल्डन चान्स गेला.
ओके.
तरी मी खचलो नाही. 2015ला मी अंपायरिंगची एक्झाम दिली आणि पास झालो स्टेट पॅनल. आता इंजिनिअरिंगचं माझं बॅकग्राऊंड आहेच आहे, तेव्हा सुद्धा वाटलं होतं की बाबा आता माझं त्यावेळेला वय 37 होतं, त्यावेळेला लेवल 1 लेवल 2 ची वरची अंपायरिंग लेवलची एक्झाम आहे, त्यावेळेला 3 वर्षात चान्स मिळेल असं वाटलं होतं, कारण 40 एक लिमिट आम्हाला माहिती कळालं होतं. 3-4 वर्ष वाट बघितली पण काही झालंच नाही. पुन्हा सुद्धा स्कोरिंगसाठी एवढं धडपडतोय तो. आता तुम्हाला सांग 2007 आणि 2024 गेले 17 वर्ष मी प्रयत्न करतोय. MCतनं एवढा मोठा सपोर्ट आहे मला, MCचे लोक तुम्हाला म्हणलं ना वर्ल्ड कप मिळणार, त्याच्या आधी मागच्या वर्षी जी पुण्यात वुमन IPL झाली होती त्यात पण मीडिया स्कोरिंग केलं. पण इथले जी काही लोक आहेत की ज्यांना क्रिकेट नाही वाढवायचं, त्यांना फक्त त्यांचं स्वतःचं महत्व घ्यायचं आहे, अशी इतकी लोक इथं लाभलेली आहेत ना, ती इथं सोलापूरच्या ह्याला कीड असतात. राजकारणी लोक, त्यांच्याकडं पॉवर असते, त्यांच्याकडे अनुभव असतो, मॅनेजमेंट असतं, आणि त्यांचं ते एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात.
लोकप्रतिनिधी काम करताना क्रीडा क्षेत्रात जर का तुम्हाला सगळ्यांशी मिळून मिसळून वागायचं असेल, एखादी गोष्ट करायची असेल तर त्या राजकारणी लोकांचं काम घ्यावं लागतं. नाही तर मग सर एक मोठे उद्योगपती ज्यांच्याकडे कॉर्पोरेट वर्ल्ड आहे, जे करू शकतात अशी लोकं लागतात. आणि त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे की सगळ्यापेक्षा वरची जरी धरली की क्रीडा किंवा ती गेम खेळलेली लोक त्यात असायला लागतात. परंतु आता ह्या ठिकाणी असेच ना की ज्यांना क्रिकेटचं अ की ग माहिती लोक इथं काही बसलेली आहेत, त्यांच्यामुळे इतकं घाणेरडं झालेलं आहे. आता मला सांगायला इतकं म्हणजे वाईट वाटतंय, उद्या इथं मॅच होतीये पण सोलापूरचा खेळाडू नाहीये, सोलापूरचा ऑफिशियल्स कोण त्यात नाहीयेत, हे सगळे बाहेरनं लोक येतात. मग इथल्या लोकांनी आपल्या लोकांना जर का मोठं नाही केलं, ज्यांच्याकडे नॉलेज आहे, मी एकट्याचं मत घेत नाही माझं, माझ्याबरोबर अनेक लोक आहेत, अनेक फील्ड, कारण क्रिकेट हे एक क्षेत्र असू दे, यात अनेक फील्ड आहेत.
बरोबर.
जसं तुम्हाला राजकारणात म्हटलं, मी सोशल मीडियाचा प्रदेश सरचिटणीस आहे, पण राजकारणात माझ्या पक्षात युवक आहेत, युवती आहेत, महिला आहेत, फादर बॉडी आहे. आता कसं झालंय, प्रत्येक सेल झालाय, OBC sale आहे, अल्पसंख्याक आहे, झोपडपट्टी आहे, बांधकाम विभाग आहे, अनेक सेल आहेत, त्याच्यात त्यांचे त्यांची माहिती लोक आहेत. पण इथं काय झालं, एकच माणूस म्हणतो सगळ्या ठिकाणी मीच काम करणार, ही गोष्ट नाही ना होत. राजकारणात असं होतंय का? नाही होत. प्रत्येकाला एक काम वाटून दिलेलं आहे. जसं म्हटलं की आमचे जयंत पाटील साहेब महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बघतात, ते म्हणतात का मला उत्तर प्रदेशचं बघू दे, मी तिकडे इंटरफेअर नाही करत.
नाही नाही.
वरचे साहेब मोठे पवार साहेब आहेत ते बघतात. तसं सुद्धा इथं महाराष्ट्राला कोण आहेत, रोहित दादा आहेत. रोहित दादांनी कमिटी चांगली केलेली, त्यांची अपेक्स काउन्सिल मिटिंग एकदम एक नंबर काम करते. वर्ल्ड कपच्या 5 मॅच घेऊन आले ते तिथं. विचार करा, महाराष्ट्रातल्या लोकांना मुंबई सोडल्यानंतर इकडच्या लोकांना एक पुण्यात मॅचेस बघायला मिळणं कितपत भाग्याचं लागलं. पहिल्याच मॅचला इंडिया बांगलादेश जेव्हा पहिली मॅच होती, अफाट गर्दी, अफाट. मग तसं आता इथं सुद्धा आहे आमच्या सोलापुरात. आता ही सलग मॅचेस मिळत आहेत तिथं, का तर इथं महानगरपालिकेने काम केलं, हे ग्राउंड डेव्हलप केलं, या गोष्टी आहेत. पण इथली काही लोक जी अशी आहेत ना की त्याच्यामुळं इथल्या सोलापूरला थोडीशी कीड लागली.
येणाऱ्या काळामध्ये जे आंतरराष्ट्रीय लेवलचं मैदान वगैरे सोलापूरला व्हावं अशी तुमची काय इच्छा वगैरे आहे का?
मनोमनी इच्छा आहे, जेव्हा क्रिकेट स्कोरिंग अंपायरिंग सुरू केलं, ज्या ह्या ग्राउंडवर मी सुरू केलं, इथं वाटत होतं की ह्या ग्राउंडवर आपल्याला स्टेटची किंवा रणजीची एक इच्छा होती, मनीषा होती मनात, पण त्याला एक पॅटर्न असतो. तुम्ही तुम्हाला म्हटलं की बाबा 35ला जरी मी स्टेट पॅनल पास झालो, मला पुढच्या लेवलला जाता आलं नाही, आणि ती एक्झाम काय रेग्युलर नसती. त्याच्यानंतर नावं पाठवण्यात काही इथल्या लोकांकडनं राजकारण झालं, त्याची सुद्धा आम्ही बळी ठरलो. त्यावेळेला वाटायचं की आपल्या ग्राउंडवरती, कारण इथं आता आमच्याकडे 1994ला रणजी मॅच झाली होती, त्याच्यानंतर डायरेक्ट 2023-24ला होती, म्हणजे 29 वर्षाचा गॅप आहे. म्हणजे इथले कुठले तरी ह्या लोकांचं काहीतरी कमी पडलं ना एवढ्या लेवलच्या मॅचेस घेण्यासारखे.
बरोबर आहे. म्हणजे जे क्रीडा क्षेत्र आहे याच्यामध्ये राजकीय अडथळे निर्माण झाल्यामुळे कुठेतरी क्रीडा क्षेत्राला जे सोलापूर जिल्ह्याच्या म्हणा एक खीळ बसल्याने झालं. तर सर मला एवढंच म्हणायचं आहे की आता जे ग्रामीण भागातील जे युवक आहेत त्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये यावं का, कशा पद्धतीनं करिअर करावं?
100% यावं. मी म्हणत नाही की बाबा त्या लोकांनी येऊ नये. आज ग्रामीण भागात इतकं टॅलेंट आहे, फक्त त्या मुलांना वाव मिळणं महत्त्वाचं आहे. आज आता सोलापूर सारख्या शहर ठिकाणी टर्फचे विकेटची एवढी तुम्हाला अवेलेबिलिटी आहे. मला सांगा, सोलापूर जिल्ह्यात 11 तालुक्यात किती ठिकाणी अवेलेबल होणार आहे? बार्शी ठिकाणी आहे, कुर्डुवाडीत एखाद्या प्रायव्हेट करतं कोणतरी, पंढरपुरात कोणतरी प्रायव्हेट करेल, बाकीच्या अशा अकलूजमध्ये आहे जे माळशिरस तालुक्यात येतं अशा ठिकाणी, पण बाकीच्या तालुक्यात पण तिथं टॅलेंट आहेत. ती मुलं जेव्हा इथे येऊन खेळतात तेव्हा सोलापुरात प्रदर्शन करतात, तेव्हा बाहेरच्या ठिकाणी जातात, तिथं जर प्रदर्शन बघण्यासारखं असतं, नोटेबल असतं. आणि त्यात आम्ही स्कोरिंगवरती बघतो. जे ॲप मी इंट्रोड्यूस केलं त्या ॲपमध्ये सगळ्यांना घर बसल्या स्कोर दिसतो, त्या सुद्धा दिसतो यार मुलगा. आणि आज तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही जी मुलाखत मला घेताय ती युट्यूबवरती जाणार आहे. आज सगळ्या ठिकाणी युट्यूब लाईव्ह सुरू झालेलं आहे.
हो.
घरात बसून हा बाबा ह्याचा परफॉर्मन्स आपण बघू शकतोय. जसं टीव्हीवर बघायला मिळतो, सगळ्या मॅचेस ह्या टीव्हीवर येत नाहीत, पण युट्यूबवरती सगळ्या सगळ्या मॅचेस आहेत. तिथल्या ग्रामीण मुलांचं प्रदर्शन आपण डोळ्यांनी पाहू शकतो. त्याच्यामुळं त्यांनी 100% प्रयत्न करायला हरकत नाही. त्यांच्याकडे वाव आहे. एखाद्याला खर्चिक बाब वाटत असेल, पण त्यांची गेम बघून काही उद्योगपती लोक किंवा स्पोर्ट्सला प्रमोट करणारी मोठी मोठी लोक आहेत, ती त्यांना स्पॉन्सर करतात, करू शकतात, करतील, ही गोष्ट आहे.
आणखी सर, ग्रामीण भागाची जे सध्याची आपण परिस्थिती बघतोय की जे ग्रामीण युवक आहेत ते सोशल मीडिया म्हणून फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या गोष्टीच्या जास्त मागे लागलेलं आपल्याला पाहताना दिसते. परंतु या संधी अगोदर कसं व्हायचं की गावामध्ये खेळ म्हणल्यानंतर अगोदर दिवसभर ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी दिवसभर ग्राउंडवरती असायची मुलं, आज ती पाहायला मिळत नाहीत. याच्या मागचं कारण काय असू शकतं सर?
एक तर मोबाईलचाच वेड. मी म्हणलं ना, मी तुम्हाला 2007-8 पासून मी सोशल मीडियाचं काम आहे, त्यावेळेला ऑर्कुट होतं, फेसबुक एवढं नव्हतं, नंतर फेसबुक आलं. पण आजच्या कालच्या मुलांना काय झालं माहिती, हातात मोबाईल, काय झालं की व्हॉट्सअप बघा, काय झालं की फेसबुक बघा, इंस्टाग्राम तर लोकांना वेड लावलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करा, पण ॲडिक्ट होऊ नका.
बरोबर आहे.
त्याचा सकारात्मक गोष्टीत काय फायदा होतो? फेसबुकवर पोस्ट टाकणं, बघणं, रील्स बघणं, आजकाल तेच आहे. तुम्ही येता जाता बघा खाली मान असती, पण अशी मान वरती मान दुखण्याचा <laughs> झाला विषय, पण वर बघून तुम्ही समोर दिसलात. क्रिकेटची मुलं सुद्धा तिथं आउट होऊन आलं किंवा काय झालं की इथून मोबाईल खेळत बसतात. ही गोष्ट जराशी खटकती मनाला. आता माझं म्हणाल मी स्कोरिंग आहे, मी त्याच्यावर काम करतोय, लॅपटॉप आहे.
बरोबर आहे.
आज तुमच्यापर्यंत जे आम्ही ज्ञान देतोय, तुम्ही जे तुमचा स्कोअर स्वतःचा लोकांना दाखवायला बघता, ते आम्ही मोबाईलवर काम करतो. पण मुलांनी त्यावेळेला बाबा आपला मोबाईल कोणाला तरी एका मित्राला बाहेर दिला पाहिजे की मी कसा खेळतोय त्याचा व्हिडिओ काढून घे. पण आज युट्यूबने सगळं दिले ते नंतर बघत बसतात. पण तो सकारात्मक फायदा कसा करून घ्यायचा? इंस्टाग्रामवरती आपली स्टोरी फक्त अपलोड करण्यापुरती त्याचा उपयोग नाही करून घ्यायचा आहे. तर काही आज युट्यूबवरती असेही व्हिडिओ आहेत की बाबा एखादा चांगला प्लेअर कसा खेळतो, टेक्स्टबुक शॉट किंवा जे जे अद्ययावत ज्ञान मिळतंय त्याचा फायदा लोकांनी करून घ्यावा. करतात काही मुलं, म्हणत नाही मी सगळेच लोक ॲडिक्ट आहेत की फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप करतात. करणारे करतात, ते वरच्या लेवलला ऑटोमॅटिक पोहोचतात.
आणि सर, हे पाहत असताना की महाराष्ट्र शासनाकडून किंवा केंद्र शासनाकडून कधी कोणची असं क्रीडा क्षेत्रामध्ये जे गरीब आहेत मुलं त्यांच्यासाठी कुठली काय क्रीडा क्षेत्रामध्ये योजना वगैरे आहे का?
हो, योजना तर प्रत्येक सरकार देतच आहे, कारण केंद्र सरकार असू दे किंवा राज्य शासन आहे, ते पुरस्कार जे करतात खेळाडूंना, सगळ्या खेळांना करतात. त्याच्यातून त्यांची प्रत्येकाच्या क्रिकेट अकॅडमी आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या संस्था आहेत, साई म्हणून आहे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया जे केंद्राने केलेलं आहे, त्यांचं फंडिंग येतं. तुम्ही जे टॉप लेवलचे गेम खेळता त्यांचं तुमचं सिलेक्शन होतं. तसंच महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्र सरकार पण शिवछत्रपती अवॉर्ड पुरस्कार देतं, म्हणजे प्रमोट करतं खेळाला. विविध ठिकाणी त्यांनी क्रीडा संस्था तयार केल्या आहेत, क्रीडा भारती म्हणून नवीन चालू केलेलं आहे. सरकार हे चांगल्या खेळाडूंना देतं नक्की मान्य आहे, पण गेल्या काही वर्षात असं ऐकण्यात आलं की एकदम काही पुरस्कार दिले गेले, ज्यांना नोकऱ्या जाहीर केल्या त्यांना अजून जॉईन करून घेतलं नाही. आता ज्या त्या सरकारचा त्या त्याचा विषय आहे आणि त्याच्यानंतर ज्यांना अपॉइंट केलं गेलं त्यांचा फॉलोअप आहे. ती मुलं इतकी वर्ष वाट पाहत आहेत, त्यांचं उत्कृष्ट प्रदर्शन त्यांनी दिलंय. किंबहुना ज्या आता रेल्वेचं एक उदाहरण जर का तुम्ही घेतलं, रेल्वेत एवढे खेळाडू घेतले जातात, फक्त क्रिकेट म्हणत नाही, सगळ्या खेळातले, त्या मुलांना चान्स दिला जातो, पटकन रेल्वेत कॅप्चर केलं जातं आणि ते जॉब करता करता त्यांच्या रेल्वेला रिप्रेझेंट करतात. जसं आता तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, म्हणजे जुनीच गोष्ट आहे, सर्व्हिसेस म्हणून टीम आहे रणजीला खेळणारी, म्हणजे कोण आपली जी सैन्य लोक आहेत सगळे, त्यातली मुलं खेळतात तिथं, रेल्वेची टीम खेळते, अशा गोष्टी आहेत. आता इन्कम टॅक्स काही जण अप्रोच झालेत, तर केंद्र सरकारकडनं प्रत्येक ह्याच्यात अप्रोच जे होतात प्रत्येक गेममध्ये त्यांना वरच्या लेवलला घेतलंच जातं. तसंच राज्य शासनाचं आहे.
ओके. तर सर आता जी क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर पाहू इच्छित आहेत अशी मुलं नवीन आहेत, तर त्यांच्यासाठी काय सांगाल सर तुम्ही?
हे बघा, क्रीडा क्षेत्र प्रत्येक क्रीडेचे अनेक भाग आहेत, त्याच्यात फक्त खेळणं एक क्षेत्र नाहीये.
ओके.
आता मी क्रिकेटविषयी बोलू शकतो, तसं मला मी ज्या 2-3 इंजिनिअरिंग कॉलेजला होतो तिथं स्पोर्ट टीचर म्हणून काम केल्यानंतर माझा सगळ्या खेळाशी संबंध होता. तर मी फक्त बाबा क्रिकेटची मुलं कोण आहे त्यांनी या आणि बाकीच्यांना करा असं नव्हतं. बॅडमिंटन होतं, बास्केटबॉल होतं. त्या एका क्रीडा प्रकारात एक भाग नाही, खेळणं आहे, त्याचं ऑफिशिएटिंग आहे, त्याचं स्कोरिंग आहे, त्याची टीम मॅनेजमेंट बघणं आहे, त्याचं कोचिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी. क्रिकेटमध्ये अंपायरिंग आहे, स्कोरिंग आहे, व्हिडिओ अनालिस्ट आहे, ह्या अनेक गोष्टी आहेत. आता तर प्रत्येक टीम बरोबर एक ट्रेनर असतो, एक फिजिओ असतो, पुन्हा एक न्यूट्रिशनिस्ट असतो, हेल्थ आणि स्ट्रेंथिंग कंडिशनर एक असतं. म्हणजे किती करिअरचे मार्ग आहेत त्यात आहे. त्यामुळं काही जी मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांनी ह्या लेवलपर्यंत अप्रोच झाले, पण काही कारणास्तव त्यांचं सिलेक्शन झालं नाही किंवा त्यांना पोचता आलं नाही, त्यांनी उमेद न म्हणजे हारता किंवा अशी आशा बाळगावी की आपण असं नाही तर अशा मार्गाने आपण आपल्या त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. कारण आता मला वैयक्तिक सांगतो, मी जरी इंजिनिअरिंग तसं केलेलं असलं, परंतु मी माझ्या अशा फील्डमध्ये आता स्वतःचा माझा थर्ड umpire चा सेटअप मी उभा केलाय. माझ्या अशा क्षेत्रात की जे माझं खूप आवडतंय त्याच्यात काम मला करायला मिळतं आणि ज्याच्यातून मला अर्थार्जन होतंय, साहजिक गोष्ट आहे. आता तुम्हाला ह्या गोष्टीत आनंद वाटतोय म्हणून तुम्ही काम करताय, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो ते करायला आपल्याला कायम आवडतं.
हो, नक्कीच नक्की नक्की.
सगळ्यांना चान्स आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केला की 100% त्यात आनंद आहे. कुणी कुठल्याही कंपनीत जॉब आपल्या मनाच्या विरुद्ध आपण काम करत नाही, त्याच्यातून अर्थार्जन जर का होत असेल आणि नाव होत असेल त्याच्याबरोबर, तर कोणाला आनंद नाही आहे.
बरोबर. तर आपण पाहिला सरांचा 2007 पासूनचा जो प्रदीर्घ असा काळ होता, त्या काळामध्ये सरांनी विविध आता राजकारण असो किंवा क्रीडा क्षेत्र असो, त्याच्या जी बॅकएंडला जी गोष्टी असतात, जी umpire म्हणा किंवा मीडिया Scorer म्हणून, या गोष्टी तेवढ्या साहजिकच सोप्या नाहीत सर. बघा, कारण कसं आहे, आज आपण टीव्हीवरती बघत असतो की बाबा स्कोअर येतोय मस्त, हा किती रन झाले, काय झाले, आपण हे पाहत असतो, पण त्याच्या पाठीमागे एक मेहनत आहे, तीच आज सरांच्या माध्यमातून आपण पाहिलेली आहे. सर, तुम्ही जे आज सोशल युवा pudhari या चॅनलला मुलाखत दिलात आणि आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.